साहेब सातारा जिल्ह्या दौऱ्यावर होता आपण दहीवडीमध्ये देखील शिवस्वराज यात्रा होती कसा प्रतिसाद होता प्रतिसाद प्रचंड चांगला होता शिवस्वराज यात्रा दहीवडीला गेली आमचे अमोल खोर्ले खासदार ते आणि मी अकरा वाजता पोचणार होतो पण मी अकराला पोचलो पण ते तीन वाजेपर्यंत हेलिकॉप्टर म्हटल्या काही अडचणीमुळे येऊ शकले नाही तरी देखील माणसं जवळपास सगळी तशी स्पष्ट होती लोकांचं औत्सुक्य आणि पक्षाविषयी असणारं प्रेम हे निश्चितच सात फार चांगलं आहे हर्षवर्धन पाटील यांनी भाजपच्या पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला त्यानंतर ते शरद पवारांना देखील भेटून आलेले होते मात्र आत्ता सांगलीमध्ये शरद पवारांनी असं स्टेटमेंट केलेलं ला आहे की पक्षाच्या विषयी प्रदेशाध्यक्ष आहे जयंत पाटील उत्तर देतील कधी प्रवेश करत आहेत काय हर्षवर्धन पाटील साहेबांचा निर्णय झालाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात यायचा त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश सात सात तारखेला सकाळी दहा वाजता इंदापूरला होईल आणि त्यांच्या पक्षप्रवेशासाठी आदरणीय पवारसाहेब स्वतः तिथं जातील त्यांच्याबरोबर मी आणि आमचे काही सहकारी देखील येतील एक राज्यातला राज्यस्तरावर काम करणारा एक प्रमुख नेता भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येतोय याचा आम्हाला विशेष आनंद आहे अजून काही संपर्कात आहेत का आहेत मदर भोसले तुम्ही भेट घेतली होती मदर तुमच्या आपल्याकडे जिल्ह्यातले पण संपर्कात आहेत आणि बाहेरचे संपर्क मदर भोसले यांची आपण भेट घेतले होते तर मदर भोसले आपल्याकडे येण्याचे इच्छुक आहेत का तशी पक्षाच्या प्रवेशाविषयी त्यांच्याशी कुठली चर्चा झाली नाही ती एक सदिच्छा भेट होती त्यावेळी मी सांगितलं आणि आजही सांगू यांच्याकडे पक्षप्रवेशाची चर्चा आम्ही केलेली आहे सातारमध्ये अमित कदम यांनी पण इच्छा व्यक्त केली की आपल्यातून उभं राहायचं म्हणजे उमेदवार म्हणून आणि दीपक पवार पण आपल्याकडे आहेत असं मी ऐकलं अमित कदमांची इच्छा आहे पण माझी त्यांची भेट झालेली नाही आणि इच्छा व्यक्त करणं काही गुन्हा नाही आहेत इच्छा व्यक्त करणं आणि उभं राहण्याचं ॲस्पिरेशन प्रत्येकाला असणं स्वाभाविक आहे त्यांनी पक्षाकडे अर्ज केला असेल तर त्यांचा इंटरव्ह्यू देखील होईल वाढेल वाढेल त्या विलेक्शन च कोणावर ते योजनांचा मोठा पाऊस पडतोय आहे आपण या सगळ्याकडे कसं दिसू शकतो जे द्यायचंच नाही ते जाहीर करायला काय बिघडते असा हा प्रकार आहे त्यामुळं एक सात आठ दिवसात आचार सहता येईल आणि एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये छप्पन छप्पन विषय जर घेऊन मंत्रिमंडळात निर्णय घेत असेल आणि त्याच वेळी दुसऱ्या बाजूने रिझर्व्ह बँकेला पत्र देत असेल की आम्हाला सव्वा लाख कोटी रुपयाचा अतिरिक्त कर्ज पाहिजे आणि आठवड्याला पाच सहा हजार कोटी रुपये आम्हाला खर्च करायचे तर काय परिस्थिती राज्याची आहे हे तुमच्या लक्षात येत असते मतासाठी हे जण काय महाराष्ट्र राज्य घाण ठेवत हो आहेत काय महाराष्ट्र राज्य घाण ठेवण्याचाच हो कार्यक्रम चालू आहे मला माझी लाडकी पुढची पाहिजे बाकी सगळं राज्याचं काय होतंय भवितव्य काय होतं याच्याशी काही देणं घेणं नाही अशी मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांची प्रवृत्ती दिसते ते मी ऐकलं पोलिसांनी खरं म्हणजे आवश्यक त्या काळजी घेणं आवश्यक आहे जी ती जाळी आहे ती जाळी लावली आहे ती उड्या मारू नये लोकांनी म्हणून लावलेली आहे पण आंदोलन करण्यासाठी ती जाळी नाही आहे त्याचा दुरुपयोग होतोय असं मला वाटतं आणि गिरवाळ साहेबांनी त्यांची भूमिका राज्य सरकारकडे व्यक्त ते सरकारमध्ये सरकारच्या बाजूने सरकार ते म्हणतील तसे वागतील विधानसभेचे ते उपाध्यक्ष आहेत त्यांनी आंदोलन करण्याची आवश्यकता नाही त्यांनी सरकारला ठणकावून सांगितलं तरी त्यांची बाजू सरकार ऐकून घेणार असेल असं मला वाटते पण तिकडूनही निराशा पदरी आल्यामुळे कदाचित त्यांनी असा होऊन उडी मारलेली असावी महाविकास आघाडीकडे सातार्यातल्या किती विधानसभा राहतील नाही ते आता महाविकास आघाडी चर्चा चालू आहे अंतिम धर्म आम्ही सांगू वाई आणि पर्यटन मध्ये काय आहे आणि पर्यटन मध्ये दोन्ही आहेत एक दोन तीन चेहरे आहेत कधी पाच सहा सात या तीन दिवस पवार साहेब स्वतः पुण्यात बसणार आहे सातला ला इंदापूरचा कार्यक्रम एक दोन अडीच तासच असेल त्यानंतर लगेच बसतील त्यामुळं या तीन दिवसात बरेचसे विभाग महाराष्ट्रातले पवारसाहेब स्वतः बसून मुलाखती घेणार आहेत साहेब आपल्या पक्षामध्ये आता बरेच जण येण्यासाठी इच्छुक आहेत काही जणांची आता पक्ष प्रवेश होत आहे या सगळ्या झालेल्या सगळ्या घटना घडामोडींमध्ये आपण कायमच त्यांच्या सोबत होता तुमचा नियम निकष काही लावणार आहेत का असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद लोकसभेत पवारसाहेबांना उद्धव ठाकरे साहेबांना दिलेला आहे आणि आज आम्हाला लोकसभेच्या विजयानंतर पुन्हा जनतेतून चांगला प्रतिसाद आहे फक्त प्रत्येक मतदारसंघात आमचे निष्ठावंत लोक आणि निवडून येण्याची क्षमता हे जर एकत्रित असतील तर त्यांना पहिली प्रयोरिटी आहे शेवटी निवडणुका ह्या निवडून येण्यासाठी लढवायच्या असतात पराभव होण्यासाठी नाही होईल हे बघण्याचं काम आम्ही करतो दोन्ही राजे एकत्र आहेत लोकसभेला देखील राज्य निवडून आले तुम्हाला आता कसं आव्हान वाटत मला सातार्याचा तर अजून आत्ताच आलोय मी थोडासा अभ्यास करून सांगतो नंतर काही दिवसापूर्वी अजित पवारांनी फलटणचा उमेदवार कार्यक्रमामध्ये फोनवरून जाहीर केला आणि काल आठवले यांनी सांगितलं की फलटणची जागा आमच्यासाठी आहे मग अजित होती असं वाटतं तुम्हाला वेगळा पक्ष आहे यांचा वेगळा पक्ष आहे यांनी उमेदवार जाहीर केल्यावर शक्यतो दुसऱ्या पक्षाने उमेदवार जाहीर करणं किंवा मागणी करणं योग्य नाही त्यांचा काहीतरी मान ठेवणं आवश्यक असतं पण त्या महायुतीत तशी काही परिस्थिती दिसत नाही त्यामुळे तुम्ही म्हणताय त्याची सहमत दुसरा पर्याय नाही <laughs> जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते रामराजे तुकारी फुकण्याचे तयारीत आहे तुम्ही सांगताय बातमी तर तुम्ही किती जागा लढणार आम्हाला चर्चा चालू आहे त्यामुळं संख्येवर बोलणं योग्य नाही आम्ही सगळे तिन्ही पक्ष विचाराने प्रत्येक निवड जागा चर्चा करतो त्यामुळे शेवटी किती राहणार हे कळेल राष्ट्रवादीला होता आणि तो म्हणजे अजून सुद्धा आहे टिकून ठेवण्यासाठी काय म्हणजे तुझी जास्ती हळूहळू करू आम्ही थोड्या दिवसांनी लोकसभेला ज्या ठिकाणी इच्छुक होते राष्ट्रवादीकडून त्याच ठिकाणी शिका शिंदे देखील घडलेलं आहे मग आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय आहे काय नाही आहे आता लोकसभेत आमची ही जागा निवडून येईल याची आम्हाला खात्री होती की पाणी हे एक कारण आहे पण त्याच आम्हाला काही मतदारसंघात मत अपेक्षा एवढी पडली नाही त्यामुळे तिथं सुधारणा करणं आवश्यक आहे तसेच प्रयत्न निवडणुकीच्या निकालानंतर लगेच चालू केलेले आहेत जास्त आहे अपेक्षा होती आता मी तेच बोलतो त्याच्यावर बोलतो तुमच्या सदिच्छेने आमचं लीड अठराशे वरून ऐंशी हजारावर वर जाईल